पूजा तडस यांच्या आरोपावर रामदास तडसांचा प्रत्यारोप. भाजपा खासदार आणि महायुतीचे वर्ध्यातील उमेदवार रामदास तडस यांच्या कुटुंबियाकडून माझ्यावर अन्याय झाला, माझ्या चारित्र्यावर संशय घेतला गेला, तसंच मला लोखंडी रॉडने मारण्यात आल्याचा आरोप रामदास तडस यांची सून पूजा तडस यांनी केला आहे. पूजा तडस यांनी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यासह पत्रकार परिषद घेत हे गंभीर आरोप केलेत. यानंतर आता रामदास तडस यांनी आरोपावर प्रतिक्रिया दिली आहे. त्या महिलेने आता विरोधकांना हाताशी धरलं आहे. निवडणुका आल्याने हा मुद्दा पुन्हा पुढे आला आहे असं त्यांनी म्हटलं आहे. पूजा तडस यांच्या आरोपावर बोलताना रामदास तडस म्हणाले की निवडणुका आल्या की आरोप होत असतात. माझ्या मुलाची आणि त्या मुलीची न्यायालयात केस सुरू आहे. त्या दोघांनी लग्न केलं हे मला माहीत नाही. त्यानंतर वाद झाले, ते दोघेही एकमेकाविरोधात न्यायालयात गेले आणि वेगळे झाले. आम्ही आमच्या घरी होतो. माझा त्या मुलीशी काहीही संबंध नाही. आता निवडणुका आल्यामुळे आरोप होत आहेत. पूजा तडस हिने गंभीर आरोप केले असले तरी ती आमच्यासोबत राहत नाही, ती तिच्या नवऱ्यासोबत राहते. त्यांच्यात वाद झाल्यानंतर दोघेही न्यायालयात गेले आहेत. त्यामुळे माझा या प्रकरणी काही देणं घेणं नाही. पुढे काय करायचं ते त्यांनी त्याचं पाहावं असं रामदास तडस म्हणाले.
आणि त्या स्वाभिमानासाठी मी एवढी झटत आहे. जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली, बाळ 17 महिन्याचं आहे. कुठेतरी मला न्याय मिळावा. आणि जर ते म्हणतात की वुमन एम्पॉवरमेंट, तर तुम्ही आधी घरातल्या स्त्रियांना न्याय द्या, त्यानंतर तुम्ही समाजातल्या स्त्रियांपर्यंत पोहोचा.
खरं तर ही उमेदवारी रद्द केली पाहिजे. ती इलेक्शन कमिशननं रद्द करण्यापेक्षा मोदी का परिवार और अगर सभी लोग मोदी के परिवार के लोग हैं तो मोदी जी ने परिवार प्रमुख के तहत स्वयं यह निर्णय लेना चाहिए.
माझ्यावर आरोप केले हे सिद्ध तर करावं. यांचा हनी ट्रॅपचा प्रकरण होतं गेल्या 2020 पासून आणि 20 मध्ये यांनी माझ्यावर हनी ट्रॅप केला, त्याबाबत मी पुराव्यासहित माननीय न्यायालयामध्ये गेलो. पूजा शेंद्रेला आणि पूजा तडसला जर समजा माझ्यावर आरोप करायचे आहे तर हीच वेळ का? 2020 पासून चाललेलं प्रकरण 2003 पर्यंत 3-3 वर्ष तुम्ही फक्त शांत राहतात, कोर्टात हजर राहत नाही आणि फक्त मीडियांसमोर एक राष्ट्रीय नेत्याचा कार्यकर्ता घेऊन उभे राहतात. हे राजकारण नाही आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा का काढतात? आणि सुषमा अंधारे जेवढ्या येतात आहेत ती स्वतःच्या परिवारात थोडंसं झाकून तर बघा. आपल्या पतीचा आपण थोडंफार जुळून घेत नाही आणि दुसऱ्याच्या संसारात आग टाकायला जातात. सुषमाताई, हे धंदे बंद करा हो.
वर्धा लोकसभे
त्यावेळेस मुलीचे आई वडील यांनी दोघांचं लग्न लावून दिलं आणि ते दोघी जण हशी खुशीत राहायला लागले, वर्धेला राहायला लागले. कारण मुलालाही असं वाटलं की आपण बापाच्या विरोधात लग्न केलं तर आपण आणि माझा मुलगा स्वतः कमावणार आहे, काही कोणाच्या कमाईवर आहे नाही. ते दोघे जण वर्धेला राहायला लागले. पण अचानक एक दिवस त्याच्या हाती या मोबाईल मधली कॅसेट मिळाली त्यामध्ये त्यांनी जाहीर बी केली ती केस आणि कोर्टामध्ये दिली. तर त्यामध्ये या मुलीने काही लोकांना हाती पकडून त्या ज्यांना ज्यांना हाती पकडले त्यांचे नाव त्यांनी घेतले, त्यांच्यावर कोर्टात केस बी चालू आहे आता. हाती पकडून याला मारून टाकायचं, याला त्रास द्यायचा, शिवा जरी दिल्या तरी पोलीस स्टेशन रिपोर्ट द्यायचा, असा त्रास द्यायचा आणि पैशाची वारंवार मागणी करायची. हे षडयंत्र काही समाजकंटकाला घेऊन तिने रचलं आणि इथंच तिचं वालं जीवनाचं उद्ध्वस्त झालं. आणि म्हणून हे कोर्टात केलं आणि यांना आता तर त्यांना राजकारणाचा आधार भेटला, विरोधकांना हाती पकडलं, त्यांच्याजवळ विकासाचा काही मुद्दा नाही आहे, एक मुद्दा विकासाचा नाही आणि घरगुती मुद्दा सोबत घ्यायचा आणि आरोप करायची, हे कितपत बरोबर आहे हे जनतेलाही माहिती आहे.